हा उपाय मी बऱ्याच लोकांना सांगत असतो आणि मी घरगुती उपायासाठी फेमस आहे. हे मस्त असा आराम पडत असतो. तर जी लोक लाईव्हला येतील त्यांनी टिकून राहायचं. तर एक साध्या सोप्या गोष्टी मी सांगणार आहे. सिम्पल अशा गोष्टी असतात, सिम्पल गोष्टी असतात, सिम्पल उपाय असतात आणि परंतु हे उपाय बऱ्याच लोकांना माहीत नसतात. आपल्याकडे कुठल्याही प्रकारची पोटदुखी असेल, म्हणजे अन्न नीट जिरलं नाही की पोट दुखतं, अन्न नीट जिरलं नाही, ॲसिडिटी झाली की पोट दुखतं. ही पोटदुखीचे अनेक कारणं आहेत. काही लोकांना जेवण झाल्यानंतर पोटदुखी होते, काहींना जेवणा अगोदर पोटदुखी होते. तर त्यासाठी तुम्ही घरातील हा एक पदार्थ वापरायचा, जेणेकरून तुमच्या बऱ्याचशा पोटदुखी या कमी होऊन जातील. पटापट लाईव्हला या. जे लोक लाईव्हला येतील त्यांनी टिकून राहायचं आणि टिकून राहायचं आणि लाईक मात्र करायचं, जेणेकरून कळतं लाईव्हला आलेले आहेत. आणि त्या अनुषंगाने काय उपाय मी तुम्हाला सांगेन. आपल्याकडं आजीबाईचा बटवा हा प्रचलित आहे. या आजीबाईच्या बटव्यामध्ये बरेच उपाय दडलेले असतात आणि हे उपाय खास असतात. ओवा, तर ओ हे ओवा चूर्ण अत्यंत उपयुक्त असतात. हे ओवा चूर्ण तुमच्या बऱ्याच समस्या कमी करतं. तर समस्या बऱ्याच लोकांच्या वेगवेगळ्या असतात. पोट दुखायला लागलं की पाव चमचा ओवा चूर्ण मातेला कंबर दुखीचा त्रास असतो, बाळंत मातेला त्रास असतो आणि गुणकारी औषध नाही बघा. थोडंसं खंडित त्यामुळे जर थोडं जरासा प्रॉब्लेम होत आहे तर ओवा चूर्ण खोकला असतो, कफ खूप मोठ्या प्रमाणात साचलेला असतो. या.